नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पवारनगर, तालुका परांडा या शाळेचा हा इयत्ता दुसरीतील कार्तिक दयानंद बडेकर हा विद्यार्थी आपल्यासमोर आहे. या विद्यार्थ्यांनी सुट्टीमध्ये क ते नेपर्यंत कोणतंही अक्षर जर त्याला सांगितलं तर इंग्रजीमधून त्याची चौदाखडी तो आपल्याला अचूक अशी सांगतोय. आपण मुलांना ह्याला कोणत्या अक्षराची चौदाखडी सांगायला लावायची? सांगा. एन म्हणजे न, नची चौदाखडी. हां.
नचं एन ए, नाचं एन ई, नीचं एन I, नीचं एन डबल ई, नूचं एन यू, नूचं एन डबल ओ, नेचं एन ई, न्याचं एन ए, नैचं एन ए आय, नूचं एन ओ, नोचं एन ओ, नौचं एन यू, नूचं एन एम, एन ए एन, न्हाचं एन ए एच.
गुड. यानंतर तुम्हाला कोणतं आणखी सांगायचं, विचारायचं का? गची.
गचं जी ए, गाचं जी ए, गीचं जी आय, गीचं जी डबल ई, गुचं जी यू, गुचं जी डबल ओ, गेचं जी ई, गॅचं जी ए, गैचं जी आय, गोचं जी ओ, गोचं जी ओ, गौचं जी ए यू, गमचं जी एम, जी ए एन, घाचं जी एच.
ओके, मस्त. आणखी कोण काय विचारायचं दुसरं? सच.
सचं एस ए, साचं एस ए, सीचं एस आय, सीचं एस डबल ई, सूचं एस यू, सूचं एस डबल ओ, सेचं एस ई, सॅचं एस ए, सैचं एस ए आय, सोचं एस ओ, सोचं एस ओ, सौचं एस ए यू, समचं S A M, S A N, साचं एस एच.
बर, नेचं सांग बरं.
न्याचं डी एन वाय ए, न्याचं डी एन वाय ए, नीचं डी एन वाय ई, नीचं डी एन वाय डबल ई, नूचं डी एन वाय you, नूचं D N Y double O, नीचं डी एन वाय ई, न्याचं डी एन वाय ए, न्याचं D N Y A I, नूचं D N Y O, नूचं D N Y O, न्यूचं D N Y A you, न्यूचं D N Y M, D N Y N, न्याचं D N Y H.
आता पच.
पचं पी ए, पाचं पी ए, पीचं पी आय, पीचं पी डबल ई, पूचं पी यू, पूचं पी डबल ओ, पेचं पी ई, प्याचं पी ए, पैचं पी आय, पोचं पी ओ, पोचं पी ओ, पौचं पी ए you, पंचं P M, P N, चं पी एच.
तचं.
तचं टी ए, ताचं टी ए, टीचं टी आय, टीचं टी डबल ई, तूचं टी यू, तूचं टी डबल ओ, तेचं टी ई, त्याचं टी ए, तैचं टी आय, तोचं टी ओ, तोचं टी ओ, तौचं टी ए यू, तमचं टी एम, टी एन, थाचं टी एच.
आणखी कोणतं अक्षर सांगायचं का मुलांना?
ल.
लच.
लचं एल ए, लाचं एल ए, लीचं एल आय, लीचं एल डबल ई, लूचं एल यू, लूचं एल डबल ओ, लेचं एल ई, ल्याचं एल ए, लैचं एल ए आय, लोचं एल ओ, लोचं एल ओ, लौचं एल ए यू, लमचं एल एम, एल एन, लाचं L H.
Very good.